दिल्लीतील संसद भवन परिसरातील धक्काबुक्की प्रकरण आता चांगलंच तापलंय. दिल्लीत संसद भवन परिसरात काँग्रेसचं आंदोलन सुरू असताना Rahul Gandhi नी धक्काबुक्की केल्याचा आरोप भाजप खासदार प्रताप सारंगींनी केलाय. प्रताप सारंगी यांना दुखापती झाली आहे. दरम्यान खासदार मुकेश राजपूत सुद्धा धक्काबुक्कीत जखमी झाल्याचा दावा करण्यात आला असून त्यांना अतिदक्षता विभागात दाखल केल्याचं समजतंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, किरण रिजिजू आणि ओम बिर्ला यांच्या धक्काबुक्की प्रकरणी बैठक झाली आहे. तर धक्काबुक्की प्रकरणी Rahul Gandhi आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. Rahul Gandhi खासदार अनुराग ठाकूर आणि बासुरी स्वराज यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली होती.
आपको शर्म नहीं आती है क्या राहुल, क्या शर्म नहीं आती है?
तर दिल्लीतील संसद भवन परिसरातील धक्काबुक्की प्रकरण आता हे चांगलंच तापल्याचं दिसतंय. दिल्लीतल्या संसद भवन परिसरात काँग्रेसचं आंदोलन सुरू असताना Rahul Gandhi नी धक्काबुक्की केल्याचा आरोप भाजप खासदारांकडून करण्यात आला होता. प्रताप सारंगी यांनाही या दरम्यान दुखापत झाली आणि दरम्यान खासदार मुकेश राजपूत यांना सुद्धा धक्काबुक्कीत जखमी झाल्याचा दावा करण्यात आलाय. त्यांना अतिदक्षता विभागात दाखल केल्याचं समजतंय. आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, किरण रिजिजू आणि ओम बिर्ला यांच्यात या सगळ्या प्रकरणावर बैठक झाली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, दिल्लीत हे संसद भवन परिसरात काँग्रेसचं आंदोलन सुरू असताना झालेला धक्काबुक्कीचा प्रकार आता चांगलंच तापलेलं दिसतं हे प्रकरण आणि Rahul Gandhi ंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय का? अधिकचे अपडेट्स.
बिलकुल, Rahul Gandhi वर बरेचसे सेक्शन लावण्यात आलेले आहे. कलम 3 मधील 5, त्याचबरोबर कलम 117, कलम 125, कलम 131, कलम 351 असे वेगवेगळे कलम लावले आहेत. आता ह्या जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये नेमकं काय काय म्हणलेलं आहे. पहिला मुद्दा म्हणजे की कलम 109, त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की हत्येचा प्रयत्न करणे. दुसरं म्हणजेच की कलम 117, त्याच्यामध्ये जाणून बुजून दुखापत पोहोचवणं. तिसरं म्हणजे की 125 कलम लावण्यात आलेलं आहे, जे की दुखापत करण्याच्या उद्देशाने कृत्य करणे. चौथं कलम 3 5 म्हणजेच की सामूहिकपणे गुन्हा करणे. कलम 125 म्हणजेच की खाजगी सुरक्षाला सुद्धा जोखीममध्ये टाकणे. असे वेगवेगळे कलम जे आहेत ते लावलेले आहेत. म्हणजे की याच्यामध्ये संसदेमध्ये सुरक्षा पण घेण्यात आलेली आहे, खासदारांच्या जीवाला धोका पोहोचलेला आहे तो पण घेतलेला आहे, संसदेतली सुरक्षाला धोक्यात टाकलेला आहे हे सुद्धा घेतलेलं आहे. आणि एक दुखापत करण्याचा प्रयत्न जाणून बुजून करणे आणि त्याचबरोबर हत्येचा प्रयत्न करणे असे वेगवेगळे कलम जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, आपल्याला माहिती आहे की खासदार बासुरी स्वराज या वकीलच आहेत, भाजपचे आहेत खासदार, आणि त्यांनी संसद मार्ग पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार त्यांच्यावर आता Rahul Gandhi वर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता पाहावं लागणार आहे की उद्या नेमकं काय संसदेमध्ये घडामोडी घडतायत, कारण पोलिसांना कारवाई करण्याची परवानगी द्यायची की नाही हे सर्वस्वी लोकसभेच्या अध्यक्षांच्या हातामध्ये असतं. त्यामुळे लोकसभेचे अध्यक्ष यावर पुढे चौकशी जी आहे ती लोकसभेच्या अंतर्गत केली जाणार का पोलिसांच्या हातामध्ये ही चौकशी देणार ते पाहावं लागणार आहे.
नक्कीच रामराजे, तर यावर काँग्रेसकडून नेमकी काय प्रक्रिया येते, प्रतिक्रिया येते ते पाहावं लागेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.